नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास उन्हाळा स्पेशल लग्नाच्या पंक्तीतला थंडगार मठ्ठा अगदी घरच्या घरी कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. तर या रखरखत्या उन्हामध्ये तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्कीच थंडगार मठ्ठा घरी करून पहा. तर हा मठ्ठा कसा बनवायचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता इथे आपल्याला मठ्ठा तयार करताना फ्रेश दही वापरायचा आहे. इथे तुम्ही जर घरी दही लावणार असाल तर रात्री तुम्ही दही लावू शकता आणि सकाळी या पद्धतीचे फ्रेश दही अगदी छान असे तयार होईल. आता इथे आपण हे दही रात्री लावून घेतलेले आहे आणि सकाळी हे दही मस्त असे छान सेट झालेलं आहे. आपण हे दही आता एका चमच्याच्या साहाय्याने हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर हे या पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर हे दही आपल्याला मोठ्या एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे मी हे दही मोठ्या एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे दही या बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे दही चांगले फेटून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे दही चांगले फेटून घ्यायचं आहे. आता इथे मी हे दही फेटून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे दही फेटून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. इथे तुम्ही माठातील पाणी देखील वापरू शकता किंवा फ्रीजमधले पाणी देखील वापरू शकता. आता हे पाणी घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे ताक खूप घट्टही नाही आणि खूप पातळही करून घ्यायचं नाही आहे. इथे मी यामध्ये आणखीन एक ग्लास थंड पाणी घातलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपण हे पाच मिनिटांपर्यंत ताक असे छान मस्त करून घेणार आहोत. जोपर्यंत ताकाला बबल्स येत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे ताक छान असे ढवळत राहायचं आहे. आता इथे मी एक दहा मिनिटांपर्यंत हे ताक छान असे ढवळून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही इथे ताकाला आता छान असे बबल्स आलेले आहेत.
आता इथे पाहू शकता तुम्ही, हे ताक खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. या पद्धतीचे ताक इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता आपण या ताकामध्ये मसाले घालून घेणार आहोत. इथे आपल्याला एक वाटी आल्याचा रस घालायचा आहे आणि हा आल्याचा रस आपल्याला एका गाळणीने गाळून घालायचा आहे. यानंतर एक चमचा मीठ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक अर्धा चमचा इथे आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. आता चाट मसाला घातल्यानंतर एक अर्धा चमचा इथे आपल्याला धणे जिरे पावडर घालायची आहे. यानंतर इथे आपल्याला अगदी बारीक ठेचून घेतलेली हिरवी मिरची एक अर्धा चमचा घालायची आहे. यामध्ये आपल्याला मसाले खूप जास्त वापरायचे नाहीत, अगदी या प्रमाणात आपल्याला हे मसाले वापरायचे आहेत. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे मी एक पाच मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घेते. आता इथे हा मठ्ठा मस्त असा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा बर्फ घालून घ्यायचा आहे. इथे मी एका बाउलमध्ये पाणी घालून फ्रीझरमध्ये बर्फ करण्यासाठी ठेवला होता. आता हा बर्फ आपल्याला या मठ्ठ्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि यावर अजून थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आहे आणि थंडगार असा मठ्ठा इथे आपला हा तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने या रखरखत्या उन्हामध्ये घरच्या घरी लग्नाच्या पंगतीतला थंडगार मठ्ठा नक्कीच करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.